परी गोस्वामी चार वर्ष चुमुकली चा मोकट कुत्र्याने घेतला जीव जालना शहर महानगरपालिकेच्या ढसा कारभारामुळे आज रोजी अंबड रोडवरील वरील यशवंत नगर येथील परी गोसावी या, या चुमुकलीचा मोकट कुत्र्याने जीव घेतला तालुका जालना पोलीस स्टेशन येथे पुढील तपास तालुका जालना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष साबळे हे करीत आहेत जालना शहरातील आंबर चोपली परिसरामध्ये चार वर्षाची मुलगी आढळल्याची यशवंत नगर भागामध्ये एक तीन, भागा तीन वर्षाची मुलगी परी दीपक गोस्वामी या मुलीचा मृतदेह तिथे सापडलेला आहे तिथे घटनास्थळाची पाहणी केली असता भटक्या के जनावरांनी कुत्र्यांनी शरीरावरती चावा घेतल्याची प्रथम दर्शनी दिसून येत आहे सदर घटनास्थळाचा घटनास्थळ पंचनामा आणि मृतदेहाचा इन्क्वेस्ट पंचनामा आम्ही करीत आहोत आणि पुढील तपास चालू आहे त्याचा जो आहे पूर्ण तपास झाल्यानंतरच निश्चित आपण कोणत्या कारणामुळे मृत्यू झाला हे आपण सांगू शकतो आता काय कोणाकोन ताब्यात घेतला याच्यामध्ये कुणाला ताब्यात वगैरे घेण्यात आलेला नाहीये आई वडील जे आहेत त्यांना विचारपूस करण्यात आलेली आहे मृतदेहाची ओळख पटलेली आहे आणि मृतदेह जो आहे तो पुढील कारवाईसाठी इन्क्वेस्ट करण्यासाठी तो शासकीय रुग्णालय दाखल करण्यात आलेला आहे गोळीच्या आई झाले होते निश्चित तसं नक्कीच नाही असं वाटत कारण लहान मुलगी आहे आणि ते जे आहेत प्रथम दर्शनी तर काही दिसत नाहीये चौकशी चालू आहे चौकशी आणखी सांगूया